आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
सांगली येथील खून प्रकरणातील वर्षभरापासून फरार आरोपीला अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. सांगली येथे अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राहुल साळुंके या तरुणाचा सांगली येथे गणपती मंदिरासमोर बोलावून घेऊन तरुणांच्या टोळक्याने धारदार हत्याराने वार करून खून केला होता. यावेळी या प्रकरणातील सर्व आरोपींना तत्काळ अटक करण्यात आली होती. मात्र या प्रकरणातील एक जण गेल्या वर्षभरापासून पोलिसांना गुंगारा देत होता. विश्वेश संजय गवळी, वय एकवीस, राहणार पेठबाग, गवळी गल्ली, सांगली याला पोलिसांनी अटक केली आहे. एक वर्षापूर्वी कोयत्याचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची घटना घडली होती. यावेळी अल्पवयीन मुलीच्या आईवर कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न राहुल साळुंके याने केला होता. या वादातून राहुलचा काटा काढण्याचे ठरले होते. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राहुल व त्याचा मित्र तेजस कारंडे गणपती मंदिराजवळ आले होते. त्यावेळी पाळतीवर असलेल्या संशयितांनी त्याच्यावर शस्त्राने जोरदार हल्ला चढविला होता. जीव वाचवण्यासाठी पळत जाऊन तो मंदिराच्या दारात जाऊन पडला होता. त्या ठिकाणी राहुल साळुंके याचा जागीच मृत्यू झाला होता. या खून प्रकरणात विश्वेश गवळी गेल्या वर्षभरापासून फरार होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील संदीप पाटील, संकेत कानडे, ऋषिकेश सदामते यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या सालामध्ये राहुल साळुंके या तरुणाचा खून करण्यात आला होता. या गुन्ह्यातील फरार आरोपी विश्वेश गवळी हा मिरज येथील बैल बाजार येथे आला आहे. सांगलीच्या एलसीबी पथकाने मिरज येथील बैल बाजार येथे जाऊन निगराणी करीत असताना एक इसम बातमीप्रमाणे थांबलेला दिसला. त्याचा संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता विश्वेश गवळी याने खुनाच्या प्रकरणात सहभागी असून गुन्हा घडल्यापासून फरार असल्याची कबुली दिली आहे.
या आरोपीला पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, police head constable Sandeep Patil, Gundopant Dorkar, Satish Mane, police Naik Prakash Patil, police शिपाई संकेत कानडे, ऋषिकेश सदामते यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.